नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या YM golden YouTube चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला दुसरी कक्षातील गोष्ट सांगणार आहे. भाकरीची गोष्ट. ते सुगीचे दिवस होते. शरद आपल्या आजोळी खेडेगावात आला होता. शरद आपल्या आजोबाबरोबर शेतावर गेला. शेतात ज्वारीची कापणी सुरू होती. आजोबा आल्या आल्या कामाला लागले. शरद झाडाच्या सावलीत बसला. शेतातील कामे पाहू लागला. दुपार झाली. काम थांबवून आजोबा शरदकडे आले. विहिरीवर जाऊन दोघांनी हातपाय धुतले. झाडांच्या सावलीत जेवायला बसले. जेवता जेवता शरद मध्येच उठला. त्याने अर्धी भाकरी न खाऊन टाकून दिली. आजोबांनी विचारले, का रे, भाकरी का टाकलीस? शरद म्हणाला, माझं पोट भरलं, पुरे मला. आजोबा म्हणाले, अरे मग जेवढं हवं तेवढंच घ्यायचं, असं अन्न टाकून उठू नये. अन्न वाया घालवू नये. शरद हसत म्हणाला, आजोबा, मी अर्धीच भाकरी टाकली, असं किती अन्न वाया गेले. आजोबा म्हणाले, अरे अर्धी असो किंवा कोरभर, तुझ्यासारख्या लाखो मुलांनी अशी अर्धी भाकरी टाकली तर किती अन्न वाया जाईल बाळा. भाकरीसाठी किती घाम गाळावा लागतो, किती कष्ट करावे लागतात हे माहीत आहे का तुला? हे ऐकून शरद पुन्हा जेवायला बसला. आजोबा म्हणाले, तू मला नेहमी गोष्ट सांग म्हणतोस ना, आज तुला मी भाकरीचीच गोष्ट सांगतो. शरद गोष्ट ऐकण्यास आतुर झाला. आजोबांनी विचारले, शरद, मला सांग, भाकरी कशाची करतात? शरद पटकन म्हणाला, ज्वारीची किंवा बाजरीची. आजोबांनी विचारले, ज्वारी बाजरी कुठून येते? शरद म्हणाला, ती दुकानात मिळते. दुकानात कुठून येते? आजोबांनी विचारले.
शरद म्हणाला, शेतातून. पण शेतात ज्वारी बाजरी येते कशी? आजोबांनी विचारले. शरदला उत्तर सुचलेच नाही. तेव्हा आजोबाच सांगू लागले, शेत आधी नांगरायचं, मग मातीची ढेकळं फोडण्यासाठी कुळव फिरवायचा. जमीन सारखी झाली की खत. मग मातीची ढेकळं फोडण्यासाठी कुळव फिरवायचा. जमीन सारखी झाली की खत घालायचा. पावसाची वाट पाहायची. पाऊस पुरेसा झाला की पेरणी करायची. हिरवी रोपं वर आली की भांगलण करायची. शरदने विचारले, आजोबा, भांगलण म्हणाले? आजोबा म्हणाले, अरे, खुरप्याने जमिनीतील तण काढायचा. रोपाभोवतीची जमीन भुसभुशीत करायची. यालाच भांगलण म्हणतात. यामुळे रोपे वाढीला लागतात, त्यांना कारण लागतात. कणसं निबर झाली की कापणी करायची. कणसं खळ्यावर न्यायची. मळणी करायची. दाणे सुपात घ्यायचे. दाण्यांना वारं द्यायचं. वाऱ्यानं धान्याला कोंडा उडतो. टपोरे दाणे खाली पडतात. हे दाणे घरी आणायचे. मग त्याची भाकरी करायची ना? शरदने विचारले. हो, पण दाणे दळावे लागतात. त्याचं पीठ होतं. मग त्याची भाकरी करायची. बघ, एवढे कष्ट घेतल्यावरच भाकरी ताटात पडते. म्हणून अन्न वाया घालवू नये. आजोबांनी समजून सांगितले. शरदला भाकरीची गोष्ट समजली. तो म्हणाला, खरंच आजोबा, प्रत्येकाने अन्न ताटात टाकून दिलं नाही तर असं थोडं थोडं अन्न वाचेल आणि अनेकांना मिळेल.